राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया ब्रह्मीभूत परमपूज्य श्री नाना महाराज तराणेकर तथा श्री चैतन्यानंद सरस्वती यांचं चरित्र भाग दुसरा. श्री नानांच्यावर परमपूज्य गुळवणी महाराजांचा प्रभाव होता. एक दिवस श्री गुळवणी महाराज श्री नानांच्या घरी आले. आल्या आल्या श्री गुळवणी महाराजांनी श्री नानांना खाली वाकून नमस्कार केला. हे बघून श्री नानांनी त्यांना थोपवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाले, अहो वामनराव, हे काय करीत आहात? तेव्हा गुळवणी महाराज म्हणाले, नानाजी, मी योग्यच केलं. आम्हाला येताना पाहताच आपण उभे राहिलात. पुढे येऊन आमचं अगदी मनापासून स्वागत केलं. त्यामुळे आम्ही खूप भारावून गेलो. हे ऐकून श्री नाना म्हणाले, अहो हे करायलाच पाहिजे. हे ऐकून श्री गुळवणी महाराज म्हणाले, अहो नानाजी, आपला अधिकार फार मोठा आहे. आम्ही आपलं स्वागत करून वंदन केलं पाहिजे. तसं केलं नाही तर थोरल्या स्वामी महाराजांच्या म्हणजे टेंबे स्वामींच्या रोषास पात्र होऊ. हे ऐकून श्री नाना म्हणाले, असं कसं म्हणता वामनराव, आपण आमच्यापेक्षा 10 वर्षांनी मोठे म्हणजे वडील आहात. हे आम्हाला विसरता येणार नाही. हे ऐकून गुळवणी महाराज म्हणाले, हे अगदी खरं आहे, पण हा झाला लौकिक व्यवहार. पण खरं सांगू का नानाजी, तुम्हाला श्री टेंबे स्वामींनी माझ्या आधी 6 वर्ष अनुग्रह दिलेला आहे. त्यामुळे आपण गुरुबंधू म्हणून माझ्यापेक्षा 6 वर्षांनी मोठे आहात. त्यासाठी हा नमस्कार केला. हे ऐकून श्री नाना सद्गदित झाले. असं श्री नाना सांगलीला श्रीयुत ग. वा. परांजपे सर यांच्याकडे यायचे. एक दिवस ते श्री परांजपे यांना म्हणाले की उद्या सकाळी 7 वाजता आपल्याला श्री मामा महाराज केळकर यांच्या दर्शनाला जायचं आहे. याप्रमाणे श्री परांजपे यांनी रिक्षा ठरवली, पण रिक्षेला यायला थोडा वेळ लागला. 7 वाजले म्हटल्यावर पायात वहाणा न घालता श्री नानांनी घर सोडलं आणि काही अंतर चालत पुढे गेले. एवढ्यात रिक्षा आली. रिक्षात ते बसले आणि श्री मामा महाराजांच्या वाड्यात म्हणजे श्रीराम निकेतन इथे आले. मंदिरात आल्यावर श्री नाना श्री मामा महाराजांच्या समाधीसमोर बसले. तेव्हा त्यांना अर्धा तास समाधी लागली आणि त्यानंतर ते एक वाक्य बोलले.
इथलं म्हणजे श्रीराम निकेतनमधील वायुमंडल अतिशय शुद्ध आहे. श्री नानांनी समक्ष तसंच स्वप्न दृष्टांत देऊन अनुग्रहित केलं. अनेक लोकांना मार्गदर्शन केलं. गुरुकृपे इतकं काहीही श्रेष्ठ नाही, नामस्मरण सोडू नका असं ते वारंवार सांगत. कुणाचंही मन दुखवू नका, सर्वांशी गोड बोला. कुणाला लागेल असं बोललं तर बोलणाऱ्याची साधना तपस्या संपुष्टात येते असं ते नेहमी सांगत. सद्गुरूंनी दिलेली उपासना प्रेमानं, निष्ठेनं आणि नियमितपणे करा. केवळ गुरुसेवेमुळंच अष्टसिद्धी, नवविधा आणि सगळ्या विद्या या गुरुसेवा करणाऱ्याच्या दास बनून राहतात हे विसरू नका, असं श्री नाना नेहमी सांगत. अशा श्री नानांचं दिवसेंदिवस शरीर थकत चाललं होतं. इसवी सन 1992पासून आपण आपल्या मूळ स्वरूपात विलीन व्हावं अशी ओढ त्यांना लागली होती. त्यांनी आपला आहार कमी केला आणि मौन धारण केलं. त्यांना चमच्यानं पातळ आहार देण्यात येत होता. त्यांच्याजवळ श्री अरविंद काका आगाशे या नावाचे निष्ठावान भक्त होते. त्यांनी श्री नानांची अतिशय सेवा केली. बिछाण्यावर पडून श्री नाना हे मागील अनेक प्रसंग आठवत होते. आपल्या 97 वर्षातील अनेक प्रसंग त्यांच्या डोळ्यापुढे येत होते. श्री नानांच्या चेहऱ्यावर थोडंसं हास्य उमटलं हे पाहून श्री अरविंद काका त्यांना म्हणाले, नाना काय हवंय, बरं वाटतंय ना? त्यावर काहीही नको म्हणून श्री नानांनी हातानंच खूण केली. शुक्रवार दिनांक 16 एप्रिल 1993चा दिवस उजाडला. कोमट पाण्यानं श्री नानांचं शरीर श्री अरविंद काकांनी पुसलं. त्यांना विचारलं, नाना आता कसं वाटतंय? श्री नाना किंचित हसले. त्यांना त्यांच्या सुनेनं चहा आणला होता. तो 4-5 चमचे ग्रहण केला. शेवटी नानांच्या समोर श्री टेंबेस्वामी महाराज प्रगट झाले. श्री नानांनी त्यांना वंदन केलं. कालपर्यंत आपल्या आज्ञेनुसार अनुग्रह देण्याची सेवा केली. यथाशक्ती श्री दत्त संप्रदाय वाढवला. आता मी मनस्वी थकलो आहे. आपल्या चरणाशी लीन होण्यास आपण आशीर्वादासह अनुज्ञा द्यावी. हे ऐकून श्री टेंबेस्वामींनी दोन हात वर करून अनुज्ञा दिली. हे बघून श्री नानांच्या डोळ्यातून अश्रू आले. श्री अरविंद काकांनी श्री नानांच्या मुखात एका भक्तानं आणून दिलेली गंगा घातली आणि काही क्षणातच श्री नाना महाराजांनी चैत्र वद्य दशमी शके 1915 म्हणजेच शुक्रवार दिनांक 16 एप्रिल 1993 रोजी सकाळी 7:15 वाजता वयाच्या 97व्या वर्षी नागपूर इथं महानिर्वाण केलं.
आणि श्री दत्त संप्रदायाचा प्रभावी प्रसार आणि प्रचार करणारा मार्तंड मावळला. श्री नानांच्या नंतर त्यांचे नातू श्री बाबा महाराज तराणेकर यांनी अखिल भारतीय त्रिपदी परिवाराची धुरा समर्थपणे सांभाळून आध्यात्मिक कार्य आजपर्यंत मोठ्या जोमानं सुरू ठेवलेलं आहे. हा होता ब्रह्मीभूत परमपूज्य श्री नाना महाराज तराणेकर तथा श्री चैतन्यानंद सरस्वती यांच्या चरित्राचा भाग दुसरा. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.